रामदास स्वामींची
विठ्ठल
अनेक ठिकाणी व्यापक अशी राम मंदिरं आणि मारुती मंदिरं झालेली आहेत, परंतु समर्थ रामदास स्वामींनी पंढरपूरला ज्या वेळेला भेट दिली, पांडुरंगाची ज्या वेळेला दर्शन घेतलं, त्यावेळेला तिथं अनंतबुवा मेथवडेकर रामदासी तिथं उपस्थित होते आणि समर्थ रामदास स्वामींनी या मेथवडेकर अनंतदास रामदासींना असा उपदेश दिला की आपण ही आषाढी वारीची परंपरा परंपरा कायमस्वरूपी चालू ठेवावी. आणि त्यामुळे पंढरपूरपासून एक वीस किलोमीटर अंतरावरती असलेला मेथोडेचा मठ समर्थाने स्थापन केला. आणि सगळ्यात विशेष महत्वाचे म्हणजे समर्थाने मारुती मंदिरे जिकडे तिकडे मठाच्या ठिकाणी स्थापन केलेले असताना समर्थाने इथं पांडुरंगाची मूर्ती आणि रुक्माईची मूर्ती या मठामध्ये स्थापन केलेली आहे. आणि वारकरी संप्रदाय आणि रामदासी संप्रदाय याचा ऐक्य या मठाने या चारशे वर्षाच्या परंपरामध्ये सांभाळलेलं आहे. आणि ही आषाढी वारी प्रस्थान द्वादशीला सज्जनगडावरून होते आणि आषाढीची वारी ही पौर्णिमेला समाप्त होते. जय जय रघुवीर समर्थ.
सावळा माझा विठ्ठल सावळा, विठ्ठल सावळा माझा विठ्ठल.